MandeshNagari 24 तास न्यूज, रोखठोक बातम्या आणि बरच काही.
मुख्यमंत्र्यांकडून सांगोला नगरपरिषदेच्या 5 विकास कामांना 3 कोटी रुपयांचा निधी मंजूर. आमदार शहाजीबापू पाटील. ब्राह्मण, जैन, महाराणा प्रताप, राजपूत, घिसाडी समाज व दिव्यांग बांधव यांच्या सभागृहासाठी प्रत्येकी 50 लाखांचा निधी. सांगोला विधानसभा मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून सांगोला नगरपरिषदेच्या 5 विकास कामांसाठी 3 कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलाय. यामध्ये सांगोला नगरपरिषदेच्या नूतन प्रशासकीय इमारतीचे फर्निचर व अंतर्गत कामासाठी 1 कोटी रुपये व तालुक्यातील ब्राह्मण, जैन, महाराणा प्रताप, राजपूत, घिसाडी समाज व दिव्यांग बांधवांसाठी सभागृह बांधकामासाठी प्रत्येकी 50 लाख रुपये मंजूर करण्यात आले, अशी माहिती सांगोला तालुक्याचे लोकप्रिय आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली आहे. सांगोला नगर परिषदेच्या नवीन प्रशासकीय इमारतीचे फर्निचर व अंतर्गत कामाकरता 1 कोटी रुपये, जैन समाजासाठी नगरपालिका जागेमध्ये त्यागी निवास व समाज मंदिर बांधकामासाठी 50 लाख रुपये, दिव्यांग बांधवांसाठी नगरपालिका जागेमध्ये सभागृह बांधकामासाठी 50 लाख रुपये, ब्राह्मण समाजासाठी नगरपालिका जागेमध्ये वाचनालय व सभागृह बांधकामासाठी 50 लाख रुपये, महाराणा प्रताप, राजपूत, घिसाडी समाजासाठी नगरपालिका जागेमध्ये समाज मंदिर बांधकामासाठी 50 लाख रुपये असा एकूण 3 कोटी रुपये निधी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिला असून आमदार शहाजीबापू पाटील यांच्या मागणी व पाठपुराव्याला मोठं यश मिळाल्यानं समाज बांधवांकडून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा महायुती सरकारचे व आमदार शहाजीबापू पाटील यांचे आभार मानण्यात येत आहेत.